तर मित्रांनो, तुमचं परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजची गोष्ट आहे आपली गणपती बाप्पा आणि नारळाची गोष्ट. तर आपण या गोष्टीला सुरुवात करू. भगवान गणेश आणि नारळाची कथा ही हिंदू पौराणिक कथांमधील एक लोकप्रिय कथा आहे, जी नम्रता आणि त्यागाचे महत्त्व स्पष्ट करते. एकदा भगवान शिव आणि त्यांची पत्नी पार्वती आई त्यांच्या दोघे मुलांपैकी भगवान गणेश आणि भगवान कार्तिकेय त्यांच्यापैकी कोण अधिक ज्ञानी आणि प्रथम पूजेस पात्र आहे यावर चर्चा करत होते. शेजारीच असलेल्या गणेशांनी त्यांचे संभाषण ऐकले आणि त्यांना त्याची योग्यता सिद्ध करायची होती. भगवान गणेश बुद्धी आणि बुद्धिमत्तेची मूर्तिरूप असल्याने ज्ञान मिळवण्याच्या शोधात जाण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या प्रवासादरम्यान त्यांना एक ऋषी भेटले, ज्यांनी त्यांना एक दैवी फळ दिले, जे त्यांनी भगवान शिव आणि पार्वतीला त्यांच्या भक्ती आणि शहाणपणाचे प्रतीक म्हणून अर्पण करायचे होते. श्री गणेश फळे घेऊन घरी परतत असताना त्यांना एक गरीब भुकेला ब्राह्मण भेटला, जो त्यांच्याकडे अन्न मागू लागला. भगवान गणेशाने दयाळूपणाने ब्राह्मणाला फळ अर्पण केले, हे जाणून घेतले की हे त्यांच्या पालकांसाठी एक महत्त्वाचे प्रसाद आहे. तो प्रवास चालू ठेवत असताना भगवान गणेशांना एक नारळाचे झाड दिसले, ज्यावर वीज पडली होती आणि त्याची फळे जमिनीवर पडली होती. भगवान गणेशाने दिलेल्या दैवी फळाच्या बदल्यात एक नारळ घेण्याचे ठरवले. जेव्हा गणेशाने भगवान शिव आणि पार्वतीला नारळ अर्पण केले, तेव्हा ते त्यांच्या नम्रतेने आणि निस्वार्थपणाने प्रसन्न झाले. भगवान गणेशांनी सांगितले की त्यांनी गरीब ब्राह्मणाला दैवी फळ कसे दिले आणि त्यांच्या जागी एक साधा नारळ दिला. भगवान शिव आणि पार्वतीने त्यांचे नम्रतेने आणि भक्तीने प्रभावित होऊन इतर सर्व देवतांच्या आधी श्री गणेशांची पूजा केली जाईल आणि नारळ हे भगवान गणेशांना एक पवित्र अर्पण मानले जाईल असे घोषित केले. भगवान गणेश आणि नारळाची कथा आपल्याला नम्रता, त्याग आणि दयाळूपणाचे महत्त्व शिकवते. हे आपल्याला स्मरण करून देते की खरे शहाणपण आणि ज्ञान भौतिक संपत्ती किंवा स्थितीतून नाही, तर इतरांप्रती दयाळूपणा आणि भक्ती यांच्या निस्वार्थ कृत्यांमधून प्राप्त होते. हे शुद्ध अंतःकरणाने केलेल्या साध्य अर्पणाच्या महत्त्वावर देण्यादेखील जोर दिला पाहिजे, जे प्रामाणिकपणाशिवाय तयार केलेल्या विस्तृत अर्पणापेक्षा अधिक मौल्यवान आहे. मित्रांनो, तुम्हाला जर ही आपल्या गणपती बाप्पाची story गोष्ट आवडली असेल तर माझ्या ह्या व्हिडिओ और चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत ह्या गोष्टीला शेअर करा.